नमस्कार, जय काळेश्वरी. मी आमलेश भाऊ जावळकर. आज श्रावणातला दुसरा सोमवार म्हणून पुण्यामध्ये शनिवारपेठमध्ये ओंकारेश्वराचं मंदिर आहे. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक सोमवारी माझ्या घरामध्ये मी आईसाहेबांची आणि तुळजाभवानीची, शंकराची मी पूजा करत असतो. श्रावण महिना हा खूप मी मानला जातो माझ्या घरामध्ये, कारण का शिवाची शक्ती झाली जगदंबा आदिमादी शक्ती, म्हणून श्रावणातल्या पहिल्या सोमवारी, दुसऱ्या सोमवारी, तिसऱ्या सोमवारी, चौथ्या सोमवारी आणि पाचव्या सोमवारी, जेवढे सोमवारी येतील श्रावणातले तेवढ्या प्रत्येक श्रावणातल्या सोमवारी आपल्या घरी आईसाहेबांची सालंकृत पूजा कर मांडण्यात येते. आणि आता आज दुसरा सोमवार श्रावणातला म्हणून पहाटेचे बरोबर आज परत चार वाजलेत, म्हणून आईसाहेबांना <clears throat> पूजा करून, तुळजाभवानीची, मांढरदेवीची पूजा करून, आपल्या घरात जगदंबेची पूजा करून, सालंकृत पूजा करून शंकराची पिंड मांडलेली असते प्रत्येक श्रावणातल्या सोमवारी माझी. कारण का गेनमाळ घाल झाली तेव्हापासून मी ही सुरू केले की, कारण का शिवाची शक्ती झालेली आहे आदिमा आदिशक्तीचे. तुळजापूरमध्ये ज्यावेळेस <clears throat> आदिमा आदिशक्ती सोंगट्याचा डाव खेळायला जाते त्यावेळेस पहिल्यांदा <clears throat> शंकराचं मंदिर असतं समोर तिथं. जसं तुळजापूरमध्ये आदिमा आदिशक्तीच्या समोर भवानी शंकराचं मंदिर आहे, म्हणून म्हणजे पवित्र स्थानी असलेलं म्हणजे शंभो शंकराचं, मुदगलेश्वराचं सुद्धा मंदिर आहे तिथे. श्रावण महिन्यामध्ये इतकी सुंदर, म्हणजे महाराष्ट्रात भरपूर असे शंकराचे ठिकाणी तिथं की श्रावण महिना हा खूप पवित्र मानला जातो, म्हणून श्रावणातल्या पहिल्या सोमवारी, दुसऱ्या सोमवारी अशा आपल्या ठिकाणी भरपूर अशा पूजा केलेल्या असतात. तर तो आपण आज श्रावणातला दुसरा सोमवारी, तर पहाटे चार वाजले आहेत, आपण ती पूजा करून आता आपल्या घरी निघालो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रात्री एकला आंघोळ करून <clears throat> दोघींना सुद्धा हार वेण्या घातल्या जातात आणि मग त्याच्यानंतर शिवशंकरांची पूजा मांडली जाते घरामध्ये प्रत्येक श्रावणातल्या सोमवारी. आणि शेवटच्या सोमवारी आपल्या घरामध्ये खूप मोठं उद्यापन असतं शिवशक्तीचं, आणि म्हणून आज ही पूजा मांडलेली. आपण शंकराची पूजा करू आणि पहाटे पहाटे की मागू आई साहेबांना, आई तुळजाभवानीला, मांढरदेवीला की आई जगदंबे आधी माझी शक्ती सगळ्यांची लेकरं बाळं चांगली ठेव ग. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. शंभो शंकरा, काय चुकलं माकडं असेल तर क्षमा करा. या आदिमाशक्ती तुळजा भवानी मांढरदेवी काळेश्वरी जगदंबे डोंगरचे कर्दन काळ आदिमा आदिशक्ती घरामध्ये सुख शांती समाधान दे ग. काय चुकलं असेल तर पदरात घे. तुला पूजा केली जगदंबे, सुखी ठेव. काय चुकलं असेल तर माफ कर. सगळ्यांची लेकरं बाळ घरामध्ये सुखी ठेव. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत एकच मागतो ग मांढरदेवी तुळजा भवानी प्रसन्न. म्हणून आपल्या घरामध्ये जर मांढरदेवी तुळजाभवानी असेल तर ज्यांना शक्य नसेल एवढी पूजा मांडण्यात, तर घर ज्यांचं छोटं असेल त्यांनी ना वाळू आणायची आणि वाळूची पिंड करायची प्रत्येक श्रावणातल्या सोमवारी. पण खरंच ज्यांच्या जी गेनमाळ झाली असेल त्यांनी ही पूजा मांडायची असेल, कारण का आई साहेबांचं म्हणजे तुळजापूरमध्ये भवानी शंकराचं समोर मंदिर आहे, तिथे इतकी सुंदर पूजा असती. आणि मांढरदेवीमध्ये पण गाभाऱ्यामध्ये समोरच शिवलिंग आहे मांढरदेवीच्या समोर, त्यामुळे पण तिथं इतकी सुंदर श्रावणामध्ये पूजा असते. तर आपण सुद्धा शिवशक्ती जेव्हा एकत्र होती तेव्हा ते आपल्याला सगळं पुढं जे कार्य काय आपण करतो ते पूर्ण निर्विघ्नपणे पार पडतं. म्हणून आपल्या घरामध्ये श्रावण हा खूप मोठा पवित्र मानला जातो. म्हणून श्रावणामध्ये नक्कीच सगळ्यांनी आपल्या घरामध्ये पूजा करा. जय काळेश्वरी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्व हात साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता, नमस्तस्ते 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 नमो नमः. ओम जयंते मंद्रला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा दात्री स्वाहा सदा नमस्तुते. श्री मांढरदेवी प्रसन्न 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 नमो नमः. आई साहेब आई तुळजा भवानी नमो नमः. आई महाराष्ट्राची कुलस्वामिनी आदिमादि शक्ती तुळजापूरची तुळजा भवानी, सगळ्यांच्या घरामध्ये सुख शांती समाधान दे जगदंबे आदिमादि शक्ती. आपली अशी इतकी सुंदर अशी पूजा झाली आहे. तर सगळ्यांनी श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी आपल्या घरी पूजा करा आणि शेवटच्या सोमवारी ज्यांना कोणाला शक्य असेल त्यांनी नक्की श्रावणातल्या शेवटच्या सोमवारी म्हणजे अठरा तारखेला अठरा ऑगस्टला माझ्या घरी उद्यापन आहे, तर तुम्हाला जमलं तर नक्की या. जय काळेश्वरी. आई जगदंबे आदिमादि शक्ती तुळजा भवानी प्रसन्न हो. रात्रीची ना कुत्री सेना खूप आवडतात. एक बाई काय चुकलं असेल.